हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी अगदी झटपट रेसिपी आणली आहे, पण सगळ्यांची फेवरेट ते म्हणजे खारेदाणे. हे जे खारेदाणे आहेत बनवायला अगदी सोपे आहेत आणि चवीला एकदम मस्त आणि कुरकुरीत लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बघा, इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. या शेंगदाण्यांना बॉम्बे शेंगदाणे म्हणतात. अगदी टप्पोरे आणि एकदम साईजला मोठे असे हे शेंगदाणे असतात. शक्यतो हे मिळाले तर चवीला एकदम मस्त लागतात. ठीक आहे, इथं बघा मी इथं 2 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये मी 1.5 चमचा साखर घालणार आहे आणि बघा 1 मोठा चमचा मीठ घालणार आहे. परत एकदा पाण्याला आपण उकळी येऊन देऊयात आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. बघा, माझ्या पद्धतीने एकदा खारेदाणे बनवून बघा, मार्केटपेक्षाही सुंदर असे दाणे आपले तयार होतात. बघा, शेंगदाणे घातलेले आहेत. एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात आणि पाण्याला आपल्याला आता उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर शेंगदाणे घातले. आता शेंगदाणे घातल्यानंतर परत एक उकळी आणायची आहे. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे दाणे चाळणीवरती काढून घेऊयात आणि पाणी सगळं बाजूला निघून जाऊ द्यात. बघा, एका कढईमध्ये इथं मी बारीक मीठ घेतलेलं आहे आणि आता आपण नितळत ठेवलेले दाणे याच्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला बघा, या दाण्यांना मीठ चिटकून राहील. गॅस फ्लेम अगदी लो ठेवायचे आहे आणि 20 ते 25 मिनिटासाठी आपल्याला हे दाणे या मिठामध्ये परतायचे आहेत. थोडासा वेळ जातो, पण एकदम मस्त आणि एकदम कुरकुरीत असे हे शेंगदाणे तयार होतात. बघा, गॅस फ्लेम जर तुम्ही फुल केली तर सुरुवातीला आपल्याला वाटेल की आपले खारे दाणे तयार झालेले आहेत, पण परत हे दाणे मऊ पडतात. त्यामुळे शक्यतो अगदी लो फ्लेमवर 20-25 मिनटं हे दाणे आपल्याला परतायचे आहेत. बघा, सुरुवातीला दाण्यांना मीठ चिकटलेलं आहे आणि 20 मिनिटांनंतर बघा एकदम कोरडे असे आपले खारे दाणे तयार झालेले आहेत. तर बघितलं किती झटपट आपले खारेदाणे तयार झालेले आहेत. काहीच साहित्य जास्त गोळा करायला लागत नाही आणि मार्केटपेक्षाही खरपूस आणि एकदम मस्त असे आपले दाणे तयार झालेले आहेत. हे दाणे एअरटाईट डब्यामध्ये महिनाभर अगदी व्यवस्थित राहतात. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. Recipe आवडली असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.